नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक अकरा कार्य आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. एक नंबर प्रश्न, कंसातील दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी घालून वाक्य पूर्ण करा. अ आहे, विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी टिंबटिंब लावा लावले असता टिंबटिंब घडेल कारण पाण्याचे टिंबटिंब होणार आहे. तर उत्तर आहे बल, कार्य, विस्थापन. हा प्रश्न, घराच्या उतरत्या छपरावरून चेंडू सोडल्यास टिंब चेंडूला टिंबटिंब प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच टिंबटिंब ऊर्जेचे रूपांतर टिंबटिंब ऊर्जेत होईल. तर उत्तर आहे गती, स्थितिज आणि गतिज. ही प्रश्न, दिवाळीत भुईनळ्याची शोभा तुम्ही पाहिली असेल, टिंबटिंब ऊर्जेचे रूपांतर टिंबटिंब होण्याचे हे उदाहरण आहे. उत्तर आहे रासायनिक प्रकाश. ई प्रश्न, सौर चूल हे सूर्याच्या टिंबटिंब ऊर्जेचे उपयोजन आहे, तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या टिंबटिंब ऊर्जेचे उपयोजन आहे. तर उत्तर आहे उष्णता आणि प्रकाश. उ प्रश्न, एका मजुराने चार पट्ट्या खडी शंभर मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने दोन पट्ट्या खडी दोनशे मीटर अंतरावर वाहून नेली तर टिंबटिंब कार्य घडेल. तर उत्तर आहे समान. उ प्रश्न, पदार्थांच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे टिंबटिंब होय. तर उत्तर आहे ऊर्जा. दोन नंबर प्रश्न, सांगा मी कोणाशी जोडी करू. इथे आहे पहिला घरंगळणारा पदार्थ, उत्तर आहे गतिज ऊर्जा. अन्न रासायनिक ऊर्जा, ताणलेला धनुष्यबाण स्थितिज ऊर्जा, सूर्यप्रकाश उष्णता ऊर्जा, युरेनियम अणुऊर्जा. प्रश्न तीन, काय सांगाल? अ विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल? उत्तर, ज्यावेळी वस्तूची मूळ जागा बदलली जाते तेव्हा विस्थापन झाले असे म्हणता येईल. हा प्रश्न, कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? उत्तर, कार्य मोजण्यासाठी बल आणि त्या बलाने झालेले विस्थापन या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. त्यानंतर तीन आहे, काय सांगाल त्यामधील ई प्रश्न, ऊर्जेची विविध रूपे कोणती? उत्तर, यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत.
ई प्रश्न, निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. उत्तर, सूर्यप्रकाशातील सौर ऊर्जा वापरून वनस्पती अन्न बनवतात. अन्न बनते तेव्हा त्यात रासायनिक ऊर्जा निर्माण होते. हे अन्न खाऊन प्राण्यांना स्नायू ऊर्जा येते. अन्न पचनाने शरीरात उष्णता ऊर्जा देखील निर्माण होते. ही ऊर्जा रूपांतरणाची साखळी पुढील प्रमाणे दाखवता येईल. तर बघा, ही आहे ऊर्जा रूपांतरणाची साखळी. सौर ऊर्जा, त्यानंतर रासायनिक ऊर्जा, रासायनिक ऊर्जेचं उष्णता ऊर्जा आणि स्नायू ऊर्जेमध्ये रूपांतर. उ प्रश्न, ऊर्जा बचत का करावी? उत्तर, ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे. ऊर्जा निर्मितीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर इंधन वापरावे लागते. पृथ्वीवर इंधने देखील मर्यादित प्रमाणात आहेत. ऊर्जेच्या अतिवापरातून कार्बन डायऑक्साईड सारखे हरित ऊर्जा असे म्हणतात. ए प्रश्न, अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? उत्तर, अक्षय आणि उदंड स्वरूपातील असणारी ऊर्जा जी पुन्हा पुन्हा वापरता येते अशा ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक स्रोत ऊर्जा स्रोत असे म्हणतात. ए प्रश्न, सौर ऊर्जा उपकरणामध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? उत्तर, सौर ऊर्जा उपकरणात सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. ओ प्रश्न, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? उत्तर, अपारंपरिक ऊर्जा स्रोत जागतिक तापमान वाढ करणारे वायू वातावरणात मिळतात. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा बचत करावी. नंतर उ प्रश्न, हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, ज्या ऊर्जा स्रोतांच्या वापराने कार्बन आणि त्यांचे घटक उदाहरणार्थ मिथेन, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यांसारख्या हानिकारक घटक बाहेर पडत नाहीत अशा ऊर्जा स्रोतांना नवीकरणीय आहेत. त्यांचा साठा उदंड आणि कधीही न संपणारा आहे. या उलट पारंपरिक ऊर्जा साठे एखाद एकदा संपले की पुन्हा निर्माण करता येणार नाहीत. शिवाय त्यांचा अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमान वाढ, हवामान बदल अशा समस्या उद्भवतात. यावर सोपा उपाय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे होय. चार नंबर प्रश्न, आमच्यात वेगळा कोण? त्यामधील एक, डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू, वाहता वारा. तर वेगळा आहे वाहता वारा. इतर सर्व पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. दोन आहे धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक, दप्तर उचलणे. तर वेगळा आहे टेबलावर ठेवलेले पुस्तक. इतर सर्व विस्थापन दर्शवणाऱ्या क्रिया आहेत ज्यांत गतिज ऊर्जा आहे.
प्रश्न तीन, सूर्यप्रकाश, वारा, लाटा, पेट्रोल. यामधील वेगळा आहे पेट्रोल. इतर सर्व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. चार नंबर प्रश्न, बंद खोलीत पंखा चालू करणे, काम करताना टीव्ही चालू ठेवणे, थंडीच्या काळात एसी चालू करणे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. तर वेगळा आहे घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे हा एकमेव ऊर्जा बचतीचा मार्ग आहे. इतर सर्व विद्युत ऊर्जेचा गैरवापर असणाऱ्या क्रिया आहेत. प्रश्न क्रमांक पाच, खालील कोड्यातून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. तर यातून आपल्या ऊर्जेचे प्रकार शोधायचे आहे. बघा, उष्णता, त्यानंतर स्थितिज, त्यानंतर आहे पवन, त्यानंतर रासायनिक, त्यानंतर आहे विद्युत आणि गतिज.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.